कवितेचं नाव आहे Ashru. खरं तर त्या सतत खळाळणाऱ्या पाण्याकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या. खरं तर त्या सतत खळाळणाऱ्या पाण्याकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या, पण प्रवाहाबरोबर वाहणाऱ्याला सर्व नियम सोडून कधी उलट जाता येईल? पण प्रवाहाबरोबर वाहणाऱ्याला सर्व नियम सोडून कधी उलट जाता येईल? तिथे मी ऐकले ते नुसतेच फेसाळणारे आवाज. तिथे मी ऐकले ते नुसतेच फेसाळणारे आवाज. शब्द अस्खलित नसले तरी वेदना मात्र कड्यावरून कोसळणारी. शब्द अस्खलित नसले तरी वेदना मात्र कड्यावरून कोसळणारी. अन नेहमीप्रमाणे त्या वेदनेभोवती डोंबाऱ्याचा खेळ बघायला जमावं तसे जमलेले माणसांचे घोळके. अन नेहमीप्रमाणे त्या वेदनेभोवती डोंबाऱ्याचा खेळ बघायला जमावं तसे जमलेले माणसांचे घोळके. पण तो सुद्धा चाकोरीत अडकूनही स्वतः खडकांवर आदळून त्यांच्यावर तुषारांचा वर्षाव करणारा. पण तो सुद्धा चाकोरीत अडकूनही स्वतः खडकांवर आदळून त्यांच्यावर तुषारांचा वर्षाव करणारा. खरंच काही काहींना आपले अश्रू किती छान लपवता येतात. खरंच काही काहींना आपले अश्रू किती छान लपवता येतात.